नमस्कार, Ujwala' kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आंबावडी बनवते. बघा, आंबे कापते ह्यांना असं सुरीने कापते, याच्या खाफा करून घेते आणि नंतर मग त्याचं हे करून घेते. आता आंबा मी मिक्सरला फिरून घेते, बारीक तुकडे केले. कढईमध्ये दिला आंब्याचा रस घालून. आता सगळं काढून घेते मिक्सरमधलं. चमच्याने. ह्यात थोडंसं तूप घालते, म्हणजे छान चिटकणार नाही खाली. छान चकाकी आली, कलर आला याला थोडा. आता मी साखर घालते याच्यामध्ये थोडं. मी अर्धच वाटी साखर घालते, कारण आंबे खूप गोड आहेत. साखरेने चकाकी येते त्याला, कलर येतो साखरेने, म्हणून साखर घातली. थोडं पातळ झालं ना, आता ते घट्ट झालं पाहिजे. थोडंसं तूप घातलं मी आणि आता ना ही पिठी साखर आहे ना ती घालते. त्याच्यामध्ये मी वेलदोडे पण दळलेले या साखरेमध्ये, वेलदोडे आणि पिठी साखर असं दळलं आणि याची पिठी साखर झाली. हे वेळेला मिक्स करते आता. आता हे झालं, आता हे करून आता हे बघा, एकदम गोळा, आता गोळा होत राहिला याचा. आता असं आता गोळा होत राहिला. आता हा गोळा आहे ना, तूप टाकलं म्हणून त्यात चकाकी आली बघा त्याला, आणि कलरही किती छान आला आता. हा, आता मी ना हे काढून घेते आता ताटावर. ताटाला तूप लावलं, काढून घेते. गोळा झाला याचा, असा गोळा झाला का असं हे.